नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजपासूनचा परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे आणि मी ज्या शेतात आहे ही आमचं जवळपास सात एकर सोयाबीन वाहून गेलेलं आहे आणि ती सोयाबीन तिकडं काढणी चालू आहे. तर या ठिकाणाहून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. तर हे ह्या शे ह्या शेतामधून काय झालं, पाणी गेल्याच्या नंतर काय झालं, संपूर्ण नुकसान झालं याला की राज्यामध्ये तुम्ही काय करा, एकवीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचं सोयाबीन काढून घ्या, कारण की राज्यामध्ये जो एकवीस तारखे ते जवळपास दोन ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे. मागं जसा पाऊस पडला तसंच पाऊस पडणार आहे. आणि तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, ह्या ज्या ह्या शेतातली आता सोयाबीन कशामुळे काढत आहे, कारण की इथं चोवीस पंचवीस एकवीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही काय करा, तुम्ही तुमची सोयाबीन काढून वळे लावून ठेवा, कारण की राज्यामध्ये एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान दहा दिवसामध्ये खूप पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पडणार आहे, नदीला देखील पाणी येणार आहे, वड्याला देखील पाणी येणार आहे, हा काही काही ठिकाणी पुलावून देखील पाणी जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली बघायचं झालं तर एकवीस तारखेला तो पाऊस पूर्व विदर्भाकडे येणार आहे, तिथून लगेच ते प पश्चिम विदर्भ, त्याच्यानंतर मराठवाड्याकडे येणार आहे, मराठवाड्याकडून परत मराठवाड्याकडून परत तो पाऊस, तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच पुन्हा इकडं पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास म्हणजे एकवीस तारखेपासून म्हणजे पाऊस तो पूर्व विदर्भ, त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, त्याच्यानंतर मराठवाडा, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, म्हणजे हे पाऊस जवळपास दोन तारखेपर्यंत सगळीकडे धुमाकूळ घालणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, आणखीन लातूरकडं म्हणजे मांजरा धरण आहे, तर त्या धरण देखील ह्या पावसामध्ये म्हणजे तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. माजलगावचं एक धरण भरायचं राहिलेलं आहे, ते देखील आता ह्या पावसामध्ये तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे, मग ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. येलदरी धरण एकशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी टक्के झालेलं आहे, ते बी वीस टक्के ह्या पावसात भरून जाणार आहे, कारण की विदर्भात खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्वांना माझी एक कळकळीची, ज्यांचं उडीद किंवा सोयाबीन काढायचं असलं असं तर तुम्ही काय करा की काढून घ्या, कारण की राज्यामध्ये तुम्हाला एक सांगतो की मोठा पाऊस राहणार आहे, त्याच्यानंतर खरा जास्त पाऊस मात्र तेवीसपासून जास्त पाऊस पडणार आहे. एकवीस बावीसलाच निसा सुरुवात करणार आहे, पण तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीसचा पाऊस मात्र मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत सांगू इच्छितो, परत एक सांगतो की राज्यामध्ये आता ज्यांचं पाईपलाईन किंवा नदीकाठी समजा एखाद्याचे ठिबकचं बंडल किंवा स्प्रिंकलरचे पाईप असेल, म नदीमध्ये मोटर असेल तर त्या काय करा काढून घ्या, कारण की परत एकदा पूरस्थिती निर्माण होणार आहे. परत तुम्हाला एक सांगतो, उत्तर महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे म्हणून परत जायकवाडी धरणामध्ये पाणी येणार आहे, कारण की जायकवाडी धरण शंभर टक्के पूर्ण आहे. मग तिकडं पाऊस पडल्यामुळं त्या नद्याला पूर येईल, त्याचं पाणी पुन्हा सोडावं लागतं, त्याच्यामुळं हे बंद मग गोदावरी नदीला पूर येणार आणि तुमचे पाईपलाईन असेल, मोटर असेल ते वाहून जातील, म्हणून तुम्ही हे देखील का काढून घ्यावे.